शिक लढायला शिक, शिक बाबा शिक लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. लाजरेपणा बुजरेपणा बाजारात इक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात इक, घेऊ नको फाशी बाबा खाऊ नको इख, आता लढायला शिक. माग माग नको पुढं सरायला शिक, माग माग नको पुढं सरायला शिक, आत्महत्या नको हत्या करायला शिक बाबा लढायला शिक, शिक बाबा शिक लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, बुडविती त्याचा कधी करीती ना घोर बाबा बुडवायला शिक, शिक बाबा शिक बुडवायला शिक, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक बाबा लढायला शिक, शिक बाबा शिक लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक शिक. उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहाण, उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहाण. हा शब्द खरं तर महात्मा फुलेंनी पावणे दोनशे वर्षापूर्वी शेतकऱ्यांचा आसूड नावाच्या पुस्तकात इंग्रज सरकारला उद्देशून दिला होता की हे सरकार उंटाहून शेळ्या हाकणारा सरकार आहे, याला शेतकऱ्यांचे प्रश्न समजत नाही. पण गेल्या पावणे दोनशे वर्षात इंग्रज गेले, वेगवेगळ्या पक्षाची सरकार आली, त्याच्यापैकी कुणालाही अजून हा प्रश्न समजलेला नाही. त्याच्यामुळे मला पावणे दोनशे वर्षापूर्वी महात्मा फुलेंनी वापरलेला शब्द पुन्हा वापरावा लागतोय की उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहाण, उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहाण, त्याच्यामुळे जीव तुझा पडला गहाण बाबा पाडायला शिक, शिक बाबा शिक पाडायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक बाबा लढायला शिक, शिक बाबा शिक लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. जातील हे दिस आणि होईल ही ठीक, जातील हे दिस आणि होईल ही ठीक, उद्या तुझ्या शेतामध्ये उधाणेल पीक बाबा जगायला शिक, शिक बाबा शिक जगायला शिक, मरू नको बाबा आता मारायला शिक, घेतलेली कर्ज बुडवायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक, शिक बाबा शिक लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक.